अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
पाणी हे आहे. तुमच्यासोबतच्या आठवणी मनात कायम कोरल्या आहेत. तुमची मेहनत.
मला खरंच झालं तर मॅडम सर. मला साईला ताप आला असेल तर मॅडमला गोळी देऊन झोपवलं असेल. पाऊस जर फुटला तर मॅडम सर शाळा घरी पोरं पोहोचतो इथंच राहायचे, मग गाडी काढायची त्यांची. लय दक्षता घेतली पोरांची. मी मेंढ्याकडे जर असले तर सर मॅडमवर हात केल्याशिवाय पोरं जात नव्हते. इतक्याच.
ऑनलाईन प्रोसेस आहे, पण सर असं नव्हतं. मी त्यानंतर मी तिकडं वावरत असताना सरांचा मला कॉल आला अकरा वाजता, संतोष आज माझी बदली झाली, तू मला भेटायची नाही तर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या येठेवाडी परिसरातील ही आहे कोंढारमळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या शाळेतील शिक्षकांची बदली झाल्यानंतर निरोप देताना महिला व मुलांच्या भावनांचा बांध फुटून अक्षरशः धाय मोकलून रडले. हे भावस्पर्शी चित्र पाहून उपस्थितांच्या देखील डोळ्यांच्या कडा पाणवल्याचे दिसून आले. दिगंबर फटांगरे हे शिक्षक कोंढारमळा शाळेत गेल्या दोन वर्षापासून तर गीताबाई घोडेकर या शिक्षिका गेल्या सहा वर्षापासून कार्यरत होत्या. दोघाही शिक्षकांनी आपल्या कर्तृत्वाने शाळा परिसर विकासाबरोबर बालचिमुकल्यांच्या मनात माया व पालकांच्या हृदयात आदराचे स्थान त्यांनी निर्माण केले होते. नुकत्याच झालेल्या बदलीमुळे त्यांचा निरोप समारंभ भावनिक वातावरणात पार पडला.
त्यांच्या जागेवर आलेले भास्कर हासे व संगीता घुले या शिक्षक दाम्पत्याचे फटाके फोडत पुष्पवृष्टी करत उत्साहात स्वागत करण्यात आले.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
तर यावेळी विद्यार्थी व महिला ग्रामस्थांनी शिक्षकांप्रती आदरभाव व्यक्त करत अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
मोकत जीव लावायचे आम्हाला. आम्ही शाळेत ना मोकत खेळायचो, अभ्यास करायचो. पंधरा ऑगस्टला सरांनी ना मोकत चॉकलेट आणायचे, चॉकलेट वाटायचे.
पाणी आहे तुमच्यासोबतच्या आठवणी मनात कायम कोरल्या आहेत. तुमची मेहनत.
रडू नको, रडू नको भारत.
रडू नको. आधी भाषण कर मग.
बोल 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 बोल, तू बोल बरं. तू बोलला तर आम्ही बोलणार आहे. बोल.
बोल बोल बोल. काय
नंतर बोल बाळा.
बोल बोल बोल, काय नाही बोल, बोल. एवढं हे झाल्यावर
बोल बोल बोल.
पंधरा दिवस रडतोय तो सारखा.
बोल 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 बोल.
बस बस बस, खाली बस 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 बस, खाली बस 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 बस, खाली बस.
बाई रडत आले, म्हणलं तुम्हाला कोणी मारलं का? म्हणे नाही, मॅडमची ब- बदली झाली. म्हणलं दोन दिवसापूर्वी मॅडमची गाठ झाली तर मॅडम म्हणल्या आम्ही आता दिवाळी व्यवस्था इथंच आहे. मला खरंच झालं तर मॅडम सर भेटायला आलं. मला सांगितलं ताप आला असेल तर मॅडमला गोळी देऊन झोपवलं असेल. पाऊस जर फुटला तर मॅडम सर शाळेत घरी पोरं पोहोचतो इथंच राहायचे, मग गाडी काढायची त्यांची. लय दक्षता घेतली पोरांची.
निम्या लेकरं जर असले तर सर मॅडमवर हात केल्याशिवाय वर जात नव्हते. इतक्याच.
बोलायचं असेल, कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल.
निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. निरोपाचा हा क्षण आला, मन हळवे झाले. त्या गोड आठवणींनी आज डोळे पाणावले. त्या गोड आठवणींनी आज डोळे पाणावले. खूप आठवणी त्यांच्या. मॅडमच्या आठवणी असं आले की रविवारी पण ते आमचे क्लास घ्यायचे. स्कॉलरशिप होती पाचवीची. खूप म्हणजे खूप त्यांचं मार्गदर्शन आहे आमच्यासाठी. आता पण जीवनात जर काही झालं पुढे जाऊन तर त्याच्यात खूप मोठा मोलाचा वाटा गाडेकर मॅडमचा असेल.
ते सरांना आणि मॅडमना निरोप देण्यासाठी सगळेजण उपस्थित राहिले, त्याबद्दल सगळ्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. खरोखरच आपल्या शाळेला लागले लाभलेले हे दोन आदर्श शिक्षक आहे. आणि ज्यावेळेस माझा मुलगा पाचवीला होता त्यावेळेस गाडेकर मॅडम आलेल्या नंतर फटाकडे सर आले, पण आदेश हा मॅडमच्या हाताखाली एक वर्षभर राहिला. ज्यावेळेस त्याची नांदूरमध्ये गीत गायन स्पर्धेमध्ये एक नंबर आला, त्याच्यानंतर खंदरमाळला एक खंदर खंदरमाळला एक नंबर आला, घारगावला एक नंबर आला. त्याच्यानंतर त्याची निवड धांदरफळ येथे झाली. तर मॅडमचा माझा फोन चालू राहायचा. मॅडमने सांगितलं, अहो आदेश आहे ना धांदरफळमध्ये पण तिसरा नंबर आला. तर मॅडमला मॅडमचा माझा फोन चालू असताना मॅडम म्हणले, अगं अहो माझ्या बाळाचा नंबर आला. म्हणजे मी तर आईच आहे, पण मॅडमने सुद्धा त्याला आईचं प्रेम दिलं. यात मोठा म्हणजे मला इतका मोठा अभिमान वाटला. मॅडमने प्रत्येक मुलांच्या बाबतीत असंच केलं, प्रत्येकाला आपली म्हणून सांभाळली. सरांनी पण तेच त्या या शाळेसाठी त्यांनी काय मागण्या असतील ते मागितल्या. या गावकऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण काय ज्या मागण्या होत्या त्या पण पूर्ण केल्या आणि त्यांनी आपल्या शाळेसाठी एवढा परिसर एवढा फुलावला आणि आपले मुलं एवढी हुशार बनवली. त्याबद्दल सर्व दोन्ही शिक्षकांचे मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आबा सर, गेले दोन तीन दिवस झाले प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी निरोपाचा आणि स्वागताचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. खरं तर मी कायम सांगत असतो नवनाथ भाऊ की आम्ही कठोर काळजाची माणसं. खरं तर अनेक आघात आमच्या आयुष्यामध्ये आम्ही पाहिले, पचवले, पण डोळ्यामध्ये कधी पाणी आलं नाही. ज्या ज्या वेळेस शाळेमध्ये गेलो त्यावेळेस नकळत माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि ते अश्रू खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या चांगल्या माणसांच्या कामाची नक्कीच पावती आहे. मी एक आठ दिवसापूर्वी एक फोटो पाहिला होता, सरांचं मस्तपैकी टी शर्ट घालून पेंटिंग देण्याचं काम त्या ठिकाणी शाळेला चालू होतं. सर, असा शिक्षक आणि अशा मॅडम आम्हाला परत लाभणे नाही. खरंच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, याच्यापेक्षा उत्तम काम तुम्ही केलं पाहिजे. आणि मी त्यावेळेस म्हटलं पाहिजे, मी असेल कोणी सरपंच असेल त्यावेळेस म्हटलं पाहिजे की अशा पद्धतीचा शिक्षक पुन्हा होणे नाही. ही खरंच तुमच्यासाठी एक सर संधी आहे आणि त्या संधीचं नक्कीच तुम्ही दोघंही सोनं कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्हाला निरोप देत असताना आज देखील माझे डोळे पाणावले हे देखील प्रामाणिकपणे सांगतो. त्याचप्रमाणे सर तुमचं मनपूर्वक स्वागत करत असताना पुन्हा एकदा शब्द देतो, ज्या ज्यावेळेस शाळेला अडचणी त्यावेळेस गणेश शेंडे सगळ्यात पुढे असेल हा शब्द या निमित्ताने देतो. कारण पद असो नसो सर, आम्ही कोणी मी कायम सांगत असतो ना, हमसे हम पद से बड़े हैं ना हम कद से बड़े हैं, हम काम से बड़े हैं. त्याच्यामुळे सर तुम्ही काळजी करायची नाही आणि तुमच्या सर्वांची इच्छा असेल तर मी पुन्हा येईल, काळजी करू नका. आपल्या सर्वांचे मी निरोप घेतो, थांबतो. धन्यवाद.
नव्हती बी. पण शेवटी त्याच्यात तुमचाही विलाज नाही, आमचाही विलाज नाही, म्हणून आम्हालाही शांत राहण्याशिवाय आम्हालाही काही पर्याय नाही आमच्या पुढं. आणि नवीन आले नवीन आलेले जे शिक्षक आहेत या दोघांनी बी त्यांचा परिचय नाही करून दिला, त्याच्यामुळं आता त्यांचं काय हे आहे. पण तुमच्या पुढं आमच्या ग्रामस्थांचं, आमचे ग्रामस्थ ह्या गोष्टी हे करतात, या शिक्षकांनी जे आम्हाला दिलं ते ते तुम्ही बी आम्हाला द्यावा, ही सुद्धा तुमच्या दोघांकडूनही अपेक्षा आहे. आमच्या मुलांनाही बी तुम्ही त्या पद्धतीने करावा ही आमची अपेक्षा आहे. आणि होता होईल तेवढी आता तुमच्या दोघांमध्येच आम्ही या दोन्ही शिक्षकांचं रूप पाहणार आहे. आमचे विद्यार्थी.
आपण म्हणतो मातीच्या गोळ्याला कुंभार आकार आकार देऊन एक मूर्ती सुरेख घडवतो, तशी त्यांनी इथे एक जो गाळ तयार होता तो गाळाला आकार देऊन एक अशी सुरेख अशी मूर्ती या शाळेच्या रूपाने त्यांनी बनवलेली आहे. आणि सर तुमच्याबद्दल काय सांगायचंय, तुमच्या तुमचे ते तुम्हाला म्हणजे काय शब्द द्यावा म्हणजे मला सुधरत नाही आता. म्हणजे तुम्ही अशी तुमच्याकडे अशी कुठलीच गोष्ट नाही का ती तुम्ही करू शकत नाही, अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही की तुम्ही करू शकत नाही. तुम्ही काही पण करू शकता सर. आणि तुम्ही इथून खरंच जायला पाहिजे नव्हतं. जेव्हा मला पंधरा ऑगस्टला कळलं तेव्हा मी सर तुम्हाला कॉल केला, सर तुम्ही का बदली करून घेतात सर, म्हणजे ते ऑनलाईन प्रोसेस आहे, पण सर असं नव्हतं. मी आणि त्यानंतर मी तिकडं वावरत असताना सरांचा मला कॉल आला अकरा वाजता, संतोष आज माझी बदली झाली, तू मला भेटायची नाही तर सर मी ते काम चालू असताना इथं आलो. आणि गाडेकर मॅडम तुम्ही सुद्धा सहा वर्ष सहवास होता तुमचा. ज्यावेळेस भालेराव सर होते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या दडपणाखाली तुम्हाला काहीच करता नाही आलं, पण जेव्हा पटांगरे सरांचा तुम्हाला सहवास लाभला येते तुम्ही इतके हिरिरीने त्या गोष्टीत उतरलात आणि मुलांमध्ये भरपूर बदल. आम्ही जेव्हा पहिल्यांदा येतो इथं लहान मुलांना स्टेजवरती बोलताना असं हे व्हायचं, स्टेज डेअरिंग नव्हते. आता आम्ही पाठीमागे पंधरा ऑगस्टला पाहिलं, प्रत्येक लहान मुलाला असं वाटायचं की मी तिथे पुढे जाऊन बोलायला पाहिजे. म्हणजे तुम्ही ह्या महाराणावरती एक मोत्यांची शेती आणि हिरे चमकण्याचं काम तुम्ही केलं, त्याबद्दल मी शतशः तुमचा ऋणी आहे.
की या शाळेसाठी एक आमच्यासाठी एक अ, अ, आपण काय म्हणतो परिसासारखा तुम्ही सोनं केलं इथं, जे तुमचे याबद्दल खूप आभार आहे. तसंच अ, घोडेकर मॅडम सर आले, त्यांचे या शाळेवरतून रुजू झाले, त्यामुळे त्यांचे स्वागत.
सर्व मान्यवर, पालक आणि विद्यार्थी मित्र, आमचे मित्र श्री आबा सर आणि घोडेकर मॅडम यांची बदली झाल्या निमित्तानं आपण त्यांना निरोप देत आहोत. निरोप देतो याचा अर्थ ते काही त्यांच्या घरी चाललेले नाहीत, ते त्यांच्या पुढील शाळेसाठी नवीन शाळेत नवीन काम, चांगलं काम करण्यासाठी जाणार आहेत. तर त्यांचं पुढील काम आणि त्यांचं उर्वरित आयुष्य समाधानाचं, आनंदाचं आणि केलेलं काम याहीपेक्षा अधिक उत्तम आणि समाजाला भावेल सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडवू यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर त्यांच्या जागेवरती नवीन आलेले आमचे मित्र सन्माननीय हासे सर आणि त्यांच्या पत्नी हासे मॅडम हे याही ठिकाणी अतिशय चांगलं काम करतील. त्यांनी यापूर्वी धांदरफळ या ठिकाणी असेल किंवा मिर्झापूर या ठिकाणी असेल, अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी त्यांनी दोन्ही केंद्रामध्ये केंद्र सांभाळण्याचं काम अतिशय उत्तमपणे केलेलं आहे. इथेही ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, सग-, संपूर्ण पालकांचं सहकार्य असेल तरच मी नेहमी सांगत असतो, गाव करीत तो राव काही करत नाही. कितीही ताकदवान जरी एकटा असला पैलवान, पण त्याला जर साथ नसेल प्रेक्षकांची तर तो पैलवान कधी जिंकत नाही. म्हणून या ठिकाणी या शिक्षकांचं काम अतिशय चांगलं आहे. ते तुम्हाला तुमच्या साथीनं, तुमच्या ग्रामपंचायतच्या साथीनं, तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या साथीनं ते नक्कीच त्यांचा उत्तुंग ठसा या ठिकाणी उमटतील. त्यांनी तो करावा त्यासाठी त्यांना मी तुमच्या सर्वांच्या वतीनं, माझ्या लोहच्या मळ्याच्या शाळेच्या आणि माझ्या लोहमळ्याच्या गावच्या म-, मळ्यातील सर्व पालकांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरे आबा हवेशी वाटतात. यापूर्वी शाळेची जी शाळा आहे या ठिकाणी ते असताना आदर्श बनले शिक्षक म्हणून त्यांना जिल्हा परिषदेचा पुरस्कार मिळाला. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळणं सोपं नाही, तर तो त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने मिळवला.
आबा नुसते असे बाहेर असं लेखन करत असं नाही, त्यांच्या वर्गात सुद्धा काम खूप चांगलं आहे. आमच्याकडे जेव्हा मुलं ते पाचवी वरून एक एवढे येतात सहावीला वगैरे, त्यावेळेस त्या मुलांची बुद्धिमत्ता बघून आम्हाला पण समजतं की खरंच आबांचं काम चांगलं आहे, घोडेकर मॅडमचं काम चांगलं आहे. नुसतं मुलांना नाही तर आमच्या शिक्षकांचं प्रशिक्षण असतं, ट्रेनिंग असतं. मग ते केंद्र स्तरावर असो, हे कोंढार माळ खरंच माळा माळावर शाळा आहे, पण इथं आल्यावर कोणाचाही पाय रेंगाळतात, चांगलं वाटतं. त्यांना पुढील कार्यासाठी मी माझ्या येठेवाडी शाळेच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं त्यांना खूप खूप अशा दोघांना पण शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. नमस्कार.
या ठिकाणी आलेले आबा सर आणि गाडेकर सर हे धुमळवाडी या गावामध्ये काही दिवस कार्यरत होते आणि वारंवार गाडेकर सरांच्या तोंडून आबा सरांचं नाव मला नेहमी ऐकायला यायचं. म्हणून आबा सर इथं बरेच दिवस झालेले आहेत आलेले, पण त्यांची माझी गाठच झाली नाही. हनुमान जयंतीच्या दिवशी ज्यावेळेस सर जेवून रस्त्याने पुढे गेले आणि एक जणांनी मला सांगितले का हे आबा सर आहेत म्हणून, त्यांना मी आवरण्याचा प्रयत्न केला पण ते वर्गात येऊन बसले. वर्गात आले मी कधी शिक्षकांना डिस्टर्ब करत नाही. असो, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी घोडेकर मॅडम यांचा माझा पण चांगला परिचय, त्यांनी पण या शाळेमध्ये येऊन चांगलं काम केलेलं आहे, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी जे आमचे पाहुणे आले हे आमच्या एकदम जवळचे पाहुणे आहेत, हसे सर आणि हसे मॅडम, या ठिकाणी त्यांचं पण मी मनापासून सरसे स्वागत करतो. आणि त्यांनी या शाळेचा इथून पुढे असाच कायापालट करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आबा सर आणि बोडे मॅडम यांना मी मनापासून निरोप देतो आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुला दंडवत अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गाव. दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देव सोडून धावरे अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
तर अतिशय उदार अंतकरणाने आम्हाला माफ करावं आणि इथून पुढचा तुमचे जे आशीर्वाद आहे, स्नेह आहे, जिव्हाळा आहे असाच चालू ठेवावा आणि आम्हाला पुढील वाटचाल तुम्ही आशीर्वाद द्यावे आणि जेणेकरून आम्ही तुमचे ऋण कधी विसरणार नाही. त्या तरुण मित्राचे, तरुण मित्रमंडळाचे, विशेषतः सगळ्या तरुणांचे मी शेवटपर्यंत मैत्री आपली अबाधित टिकून राहील. ज्या ज्या वेळेस मला कुठेही हाक द्या शाळेच्या संदर्भात कामाने, त्यावेळेस मी अवश्य येईल. आणि त्याचबरोबर माझ्या घरी काही गोष्टी असल्या तर मी ज्यावेळेस तुम्हाला निमंत्रण त्यावेळेस प्रेमाने तुम्ही आमच्याकडे या आणि असाच स्नेह वृद्धिंगत राहू द्या. त्या कोंढारमाळा शाळेने जे दिलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही. आमच्या मुलांच्या, आमच्या पालकांच्या, त्या सगळ्यांचा ठेवा मी जतन करून ठेवणार एवढी या ठिकाणी सांगतो. आणि बोलताना काही गोष्टी घड चुकून गेल्या असतील, कोणाचा नामोल्लेख राहिला असेल, आयुष्यभरात इथं असताना दोन वर्षाकाला कोण दुखवला असेल तर मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि उदार अंतःकरणाने आपल्या सर्वांना प्रेमाचा नमस्कार घालतो आणि थांबतो. जय हिंद.
धुरा म्हणजे अध्यक्ष स्थान असल्यावर काय होतंय ना हे मला आता कळायला लागलं इथं उभं राहिल्यावर. मी आपल्या शाळेचं मुहूर्त मेळ दोन हजार अकरा साली जेव्हा रवली आमच्या प्रणव पहिलीला शाळेत गेला आणि शाळा चालू झाली तेव्हा आम्ही खरंच दादांनी सांगितलं त्या पद्धतीने खूप अं, इथं मुलांना लांब शाळेत जायचं म्हणून हाला अपेष्टा होतात लहान मुलांच्या, म्हणून या शाळेसाठी प्रयत्न केले. शाळा चालू झाली, आम्हाला शाळेला पहिल्यांदा जे सर आले दादांनी सांगितलं तेही चांगले होते. नंतर आलेले प्रत्येक शिक्षक चांगलेच होते, आम्ही कोणालाही नाव ठेवत नाही, कारण जगामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, सॉलिसिटर, आर्किटेक्ट कोणीही झाला तरी तो शिक्षकाच्याच हाताखालून झालेला असतो. ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. आणि आताच मागे एक गेल्या वर्षी एक सर्वेमध्ये पण असं लक्षात आलं की जगातल्या कुठल्याही क्षेत्रातल्या व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवायचा असेल आणि त्यांचं जर सत्य वचन असेल तर ते शिक्षकाचं निघलं. डॉक्टर एकोणपन्नास टक्केच खरं बोलतात पण शिक्षक एकावन्न टक्के. त्या एका अहवालात असं सादर करण्यात आलं की जगात सगळ्यात खरं बोलणारे व्यक्तिमत्व कोण असेल तर शिक्षक आहे. आणि शिक्षण क्षेत्राची मला पहिल्यापासून आवड आहे म्हणून मी पण प्रत्येक ठिकाणी शिक्षण च्या बाबतीत, शाळेच्या बाबतीत काही योगदान असेल, काम असेल, मला जेवढं शक्य आहे तेवढी मदत मी करतो. घरून मला कोणी काही बोललं तरी मी शाळेच्या कामासाठी मात्र मला तळमळीनं जावं वाटतं. अशा या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला आपल्या सरांच्या बद्दल आणि मॅडमच्या बद्दल बोलायचं म्हणजे खूप बोलावंच कसं हे काही कळत नाही. मॅडमनी पहिल्याच दिवशी आलं त्यावेळेस आपल्या बरोबर बोलल्या मॅडम की क्रिकेटमध्ये जसं सचिन तेंडुलकरचं नाव आहे तसं शिक्षण क्षेत्रातले सचिन तेंडुलकर म्हणून आबा सर आपल्याला लाभलेत. आणि मोरे सरांनी मला सरांची बदली झाल्यावर आठ दिवस आधी सांगितलं होतं की फटांगरे सर तुम्हाला लाभलेले म्हणे, एकदम छान तुमची शाळा नंदनवन होईल. आणि अगदी अल्पावधीच्या काळामध्ये सरांनी त्या शाळेला ते रूपही आणून दाखवलं. सनुभाऊनी सांगितलं तसं स्वतः सरांनी उभं राहून बऱ्याच गोष्टी करून घेतल्या. शिक्षण म्हणजे पालक, बालक आणि शिक्षक ही त्रयी असते आणि ह्या त्रयीमधूनच खरं शिक्षण उभं राहतं. आणि सरांनाही त्या गोष्टीचा अनुभव आला की कोंढारमाळा शाळेमध्ये ही त्रयी जी आहे, पालक, बालक आणि शिक्षक, हे एवढ्या एक जीवाने एक दिलाने त्यांनी काम केलं. उगाच कुठेही काहीही नाव निघत नाही. सर आपल्या शाळेचे मुलं जिल्हा लेवलला गेले, खूप खूप अभिमानाची गोष्ट मला वाटते. माझ्या कोंढारमाळ्यातली शाळा जिल्हा लेवलला सर आणि मॅडम यांच्या माध्यमातून आपली मुलं गेली, शिक्षक हस्ताक्षरात असतील, निबंध स्पर्धेत असतील, गान स्पर्धेत असतील, ही मोठी गोष्ट सर आणि मॅडम यांनी करून गेली. सरांच्या आणि मॅडमच्या बाबतीत सांगणं अगदी सरळ स्वभाव, अष्टपैलू व्यक्तिमत्व, कृतिशीलता, कृती प्रवणता, मधुर वाणी आणि गुणवंत नामवंत यशवंत असे. तुम्ही मी आणि माझं गाव, माझं घर, माझी शाळा, येठेवाडी, खंदरमाळ, आपला तालुका सोडा, जिल्हा लेवलचा शिक्षकांना आदर्श पुरस्कार मिळालेले. टाळ्या वाजवा शिक्षकांना, आपल्या सरांना जिल्हा लेवलचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. काल त्यांच्या घरी गेलो होतो आपण, हे काय एक छोटस स्मृतिचिन्ह देतोय, त्यांच्याकडं कपाट भिंतीवर भरलेलं पूर्ण स्मृतिचिन्हाने भरलेलं, एवढं आदर्श शिक्षकांना त्यांना गुणवान शिक्षक म्हणून पुरस्कार मिळालेले आहेत. आणि मॅडमच्या बाबतीत सांगायचं काय, त्यांच्या माहेर मी तिथंच शाळेला होतो, कदाचित त्या फक्त दुसऱ्या हायस्कूलला, मी इकडं शाळेत होतो. आल्याबरोबर त्यांचा माझा अशा पद्धतीनेही परिचय झाला. आम्ही एक वर्षाने लहान मोठे आहोत. खूप आपुलकीनं आपल्या मुलांसारखं प्रेम लावून मॅडमनी मुलांना शिकवलेलं आहे आपल्या. म्हणून सर आणि मॅडम तुमचे ऋण आमच्या कोंढारमाळ्याच्या वतीनं आणि आजच्या या भाषणातून मी कधी आम्ही फेडू शकणार नाही. तुमचे आभार, कालही मी सर जो शब्द म्हणला, आभार काय मानू शब्दा पलीकडे जे, या भावनेत सारे समजाल ना तुम्ही ते. कारण तुम्ही पाहूत जोश आला, गती मानता पलांत, उन्मेष मणी भरला, गाठीला तो दिगंत. ही जी अवस्था आहे ना ती इथल्या मुलांना करून दिलेली आहे. आज मुलं तुमच्यासाठी एवढं रडतात ना, ही गोष्ट अशी शक्य नाहीये. मी आपल्या आउट ऑफ स्टेटला म्हणजे तामिळनाडूमध्ये सहा दिवस एक देवाच्या भक्तीच्या कार्यक्रमाला गेलो होतो सर. तेरा दिवस आम्ही तिथे राहिलो. त्या लोकांनी भाषा सुद्धा प्रांत वेगळा, भाषा वेगळी, ते लोक आम्हाला हृदयाला धरून एवढी रडले. बघा किती लगाव तेरा दिवसात त्या लोकांनी केला. आणि तुम्ही तर तुमच्याविषयी किती मुलांमध्ये आत्मीयता तयार झालेली आहे हे आपल्याला दिसून आलेलं आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर तुम्हाला तुमच्या पुढील शाळे पुन्हाही चांगली प्रगती करायला अशी शुभेच्छा देतो. मॅडमलाही त्यांना त्यांचंच गाव मिळालं शुभेच्छा देतो. आलेल्या आपल्या हसे सर आणि घुले मॅडम यांचंही स्वागत आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन आणि जिल्हा परिषद शाळेच्या ग्रामस्थ तरुण मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. त्यांचाही आम्हाला सन्मान करायचा आहे आपला हा कार्यक्रम झाल्यावर. आणि हे अध्यक्षीय भाषण माझं संपलं असं मी अ,
तर या प्रसंगी सरपंच गणेश लेंडे, उपसरपंच शुभांगी शिरोळे, शिक्षक अशोक शेटे, अशोक एखंडे, प्रकाश मोरे, विविध संस्थांचे पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, एकता तरुण मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.